आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Bharat Ratna डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात शहरात साजरी करण्यात येणार आहे. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनानं डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरातून रूट मार्च काढला आहे. या मार्चमध्ये शहरातल्या सर्वच पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झालेले आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दरम्यान कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये व ही जयंती शांततेत साजरी व्हावी यासाठी पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून हा रूट मार्च काढण्यात आला आहे. शहरातल्या अनेक भागातून हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. परभणी शहरात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी होणार असून यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजे 14 एप्रिल रोजी दिवसभर अवजड मालवाहू वाहनांना शहरात येण्यास बंदी घातली आहे. तर यासाठी पर्यायी रस्ते पोलीस प्रशासनानं सांगितलेले आहेत. 14 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत वसमत रस्त्याने येणारी अवजड वाहनं, मालवाहू ट्रक यांना बंदी घालण्यात आली आहे. त्यांनी झिरो फाटा येथून परभणीकडे न येता झिरो फाटा, पूर्णा, ताडकळस, सिंगणापूर फाटा मार्गे गंगाखेड व पाथरीकडे जाण्यासाठी वळण रस्त्याचा वापर करावा. तसंच औंढा जिंतूर रोडनं जिंतूर, जालना व पुढे जावं. तर मानवतकडून येणाऱ्या वाहनांनी कोल्हापाटी येथून येणाऱ्या वाहनांना बंदी घातली असून त्यांनी देवगाव फाटा, जिंतूर, औंढा, वसमत या मार्गाचा वापर करावा आणि पाथरी, पोखरणी, ताडकळस मार्गे नांदेड या मार्गाचा अवलंब करावा. शिंगणापूर फाटा येथून परभणी शहरातून जिंतूर व पाथरी रोडनं जाणाऱ्या वाहनांना बंदी घालण्यात आली असून त्यांनी उमरी फाटा, पाथरी, सेलू, देवगाव फाटा या मार्गाचा वापर करावा. तर सिंगणापूर येथून परभणीत येऊन वसमत रोडनं हिंगोली व नांदेडकडे जाणाऱ्या वाहनांनी सिंगणापूर फाटा, ताडकळस, पूर्णा या मार्गाचा वापर करावा. जिंतूरकडून परभणीत येऊन वसमत नांदेडकडे जाणाऱ्या वाहनांनी जिंतूर, औंढा, हिंगोली, नांदेड या मार्गाचा वापर करावा. तर परभणी शहरातल्या रहिवाशांनी दुचाकी व चारचाकी वाहनं बसस्थानकाकडून डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरून वसमत रोडकडं तसंच वसमत रोडनं रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता सकाळी 6 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत बंद करण्यात आला आहे. गंगाखेड रोडनं उड्डाणपूल बसस्थानकावरून वसमत रोडकडे जाणाऱ्या वाहन चालकांनी अण्णाभाऊ साठे पुतळा, हाके मेडिकल, नीरज हॉटेल, नारायण चाळ, महात्मा फुले पुतळा, जुने RTO कार्यालय, कब्रस्तान मार्गे वसमत रोडनं जावं. तर वसमत रोडनं येणारी वाहनं ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सरळ विसावा चौक, डॉक्टर लाईन, हाके मेडिकल, साठे पुतळा, बसस्थानक या मार्गे जिंतूर गंगाखेड रोडकडे जातील.
त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांनी त्यांची वाहनं ही आंदोलन मैदानात उभी करावीत. तसंच जिंतूर व गंगाखेड रोडनं येणाऱ्या अनुयायांनी लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयासमोर व ट्रॅव्हल्स कार्यालयाच्या बाजूला आपली वाहनं लावावीत असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर इथं पंचवटवृक्षाच्या सानिध्यात निसर्गरम्य ठिकाण असलेल्या तीर्थक्षेत्र श्री जागृत हनुमान रोकडोबा देवस्थान मंदिरामध्ये 5 एप्रिलपासून अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीराम कथा ज्ञानयज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू होता. रामायणाचार्य हरिभक्त परायण हरिदास महाराज कानसूरकर यांनी कथावाचन केलं. शिंगणापूरच्या श्री रोकडोबा जागृत देवस्थान मंदिरामध्ये श्रीरामनवमी ते हनुमान जन्मोत्सवानिमित्त 5 ते 12 एप्रिल दरम्यान आयोजित या सप्ताहामध्ये दैनंदिन धार्मिक विधीसह ख्यातनाम कीर्तनकारांची कीर्तनं झाली. तर मठाधिपती अशोक महाराज पुरी बाबा सिंगणापूर यांच्या हस्ते कलश ध्वजपूजन करण्यात आलं. आज 12 एप्रिल रोजी हरिभक्तपरायण माणिक महाराज खिल्लारे यांचं पूजेचं कीर्तन झालं आणि त्यानंतर अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं कार्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादानं सप्ताहाची सांगता करण्यात आली. शिंगणापूर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये महापालिकेच्या वतीनं संविधान उद्देशिकेच्या प्रतिकृतीची पुनर्स्थापना काल 11 एप्रिल रोजी सायंकाळी करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, खासदार फौजिया खान, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, महापालिका अभियंता वसीम पठाण, आशिष वाकोडे आदींसह भीमसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. निवडून आलेला आमदार हा जनसेवक असतो या भूमिकेतून नागरिकांनी त्यांच्या समस्या जाणून घेणं व सोडवणं यासाठी आमदार राजेश विटेकर यांनी मतदारसंघामध्ये आभार दौरा सुरू केला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये गुरुवारी पाथरी तालुक्यातल्या 12 गावांना भेट देऊन त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं वचन दिलं. आमदार विटेकर यांनी खेरडा इथं भेट दिली त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस अजिंक्य नखाते, संतोष कोले, भास्कर डुकरे, विठ्ठल थोरात, अक्षय शेळके, संतोष चव्हाण आदींची उपस्थिती होती.
पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनामध्ये जिल्ह्यातल्या सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी व्यापक प्रमाणात प्रलंबित असलेल्या तक्रार अर्जाची निर्गती करण्यासाठी विशेष मोहीम तक्रार अर्ज निवारण दिन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या मोहिमेमध्ये 122 तक्रारी अर्जाची निर्गती करण्यात आली. तर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी हे कार्यालयात काम करत करत असताना त्यांना कार्यालयाच्या खाली एक वयोवृद्ध इसम तक्रार अर्ज घेऊन आल्याचं समजल्यानं ते स्वतः खाली येत त्यांनी स्वागत कक्षामध्ये बसून त्या वृद्ध इसमाला प्रथम पाणी पाजून आस्थेनं विचारपूस करून त्या वृद्धाची तक्रार ऐकून घेतली आहे. पोलीस अधीक्षकांनी दाखवलेल्या या कार्यतत्परतेचं कौतुक करण्यात येतं. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 5 मधील येदलरकर कॉलनी इथं 150 लक्ष रुपयाच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख तसंच शिवसेनेचे नेते आनंद भरोसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन रामेश्वर आवरगण यांनी केलं होतं. परभणीच्या खंडोबा बाजारातील नूतन विद्या समिती संचलित मराठवाडा हायस्कूलमध्ये तब्बल 40 वर्षानंतर मार्च 1986च्या इयत्ता 10वीच्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पुन्हा शाळा भरवली. गेल्या कित्येक दिवसापासून या शाळेचे या बॅचचे माजी विद्यार्थी सर्वांना एकत्र एकदा आलं पाहिजे या हेतूनं प्रयत्नपूर्वक नियोजन करत व वेळ देऊन एकत्र आले. या विद्यार्थ्यांचा तब्बल 40 वर्षानंतर प्रथम भेटीचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. यातील काही विद्यार्थी एकमेकांना अधूनमधून तर काही वर्षानुवर्षानंतर भेटत होते. त्यामुळे या भेटीत या माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांची विचारपूस केली. त्यापाठोपाठ आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमात या माजी विद्यार्थ्यांनी बोलतं होऊन आपल्या भावना प्रकट केल्या. यावेळी विजय जोशी हे अध्यक्षस्थानी तर अनिल आष्टूरकर, दल फडणीस, के. ए. सुरवसे, भास्कर ब्रह्मनाथकर, विश्वनाथ बोबडे, श्रीमती रावस यांच्यासह तत्कालीन शिक्षकांची उपस्थिती होती. पिंपरी देशमुख ते उखळद रस्त्यावर अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परवर ताडकळस पोलिसांनी कारवाई करत टिप्परसहित 6,16,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. 11 एप्रिल रोजी ताडकळस पोलीस ठाणे हद्दीतील पिंपरी देशमुख ते उखळद रस्त्यावर अवैध रेती टिप्पर चालक अंकुश मुलगीर याला अवैध रेती वाहतूक करताना ताडकळस पोलिसांनी पकडलं. त्यामध्ये टाटा कंपनीचा टिप्पर क्रमांक MH 04 DK 266 व अंदाजे 16,000 रुपयाची 2 ब्रास वाळू आदीचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातल्या 19 पोलीस ठाणे परिसरातील सन 2020 ते 2025 या 5 वर्षात हरवलेल्या व्यक्तींच्या शोध मोहीम राबवण्यात आली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात समन्वय समिती तसंच सर्व 19 पोलीस ठाणे स्तरावरील अधिकारी आणि अंमलदार यांचा समावेश असलेले प्रलंबित मिसिंग शोध पथकं स्थापन करण्यात आली. या शोध मोहिमेमध्ये तब्बल 126 मिसिंग प्रकरणातील व्यक्तींचा यशस्वी शोध घेऊन ही प्रकरणं अभिलेखावरून कमी करण्यात आली आहेत. यामध्ये 77 महिला आणि 49 पुरुषांचा समावेश असल्याची माहिती देण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या उद्यानविद्या विभागाच्या वतीनं एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत मसाला पीक व्यवस्थापन व मूल्यवर्धन यावरील विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचं 11 एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलं. या प्रशिक्षणात रेगाव, धोत्रा, आडगाव, माखणी, मांडाखळी, मिरखेल, शेंद्रा आदी गावातील सुमारे 125 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीतील सिम्पोजियम हॉलमध्ये कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून वसमत येथील सूर्या शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष प्रल्हाद बोरगडे होते. व्यासपीठावर doctor Khizar Beg, doctor Bhagwan Asewar, doctor Rakesh Ahire, doctor Vishwanath Khandare, doctor Syed Ismail, doctor Jaya Bangale, doctor Rajesh Kshirsagar, doctor Rahul Ramteke आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या यशवाडी येथील जागृत हनुमान मंदिर परिसरामध्ये हनुमान जयंतीचं औचित्य साधून विविध विकास कामांचं भूमिपूजन हरिभक्त परायण शिवेंद्र महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. हनुमान जयंतीच्या निमित्तानं शनिवारी सकाळपासूनच यशवाडी हनुमान मंदिरामध्ये पंचक्रोशीतील हजारो भाविक दर्शनाकरिता दाखल होत होते. यावेळी खासदार जाधव यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यापाठोपाठ 7 कोटी रुपयाच्या विकास कामाचं भूमिपूजन देखील करण्यात आलं. या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आचार्य शिवेंद्र चैतन्य स्वामी महाराज, खासदार संजय जाधव, गंगाप्रसाद आनेराव, पंढरीनाथ घुले, रवींद्र धर्मे, विष्णू मुरकुटे, गोविंद आजमेरा, दामोदर घुले, अविनाश कांबळे, बंडू देशमुख, संतोष एकलारे आदींची उपस्थिती होती. उन्हाळी सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची होणारी गर्दी ओळखून दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड विभागातून सुरू केलेल्या विशेष गाड्यांना मुदतवाढ देण्याचं ठरवलं आहे. तिरुपती साईनगर शिर्डी या रविवारी धावणाऱ्या गाडीला 13 एप्रिलपासून 29 जूनपर्यंत, तर साईनगर शिर्डी तिरुपती या सोमवारी धावणाऱ्या रेल्वे गाडीला 14 एप्रिल ते 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. काझीपेठ दादर ही शनिवारी धावणाऱ्या रेल्वेला 12 एप्रिल ते 28 जून, तर दादर काझीपेठ या रविवारी धावणाऱ्या रेल्वेला 13 एप्रिल ते 29 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेडच्या जनसंपर्क विभागानं दिली आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात महान समाजसुधारक क्रांतिवाद ज्योतिबा फुले यांची जयंती संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के आणि सचिव शीतल सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे विभाग प्रमुख खरपले यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आलं.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अखिल भारतीय समन्वयित करडई संशोधन प्रकल्प विभागानं करडई संशोधनामध्ये सातत्यानं उत्कृष्ट कार्य करत देशपातळीवर क्षेत्रवाढीस दोन नव्या करडई वाणांना अधिकृत मान्यता मिळवून दिली आहे. PBNS 154 म्हणजेच परभणी सुवर्णा आणि PBNS 184 या वाणांना केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या केंद्रीय पीक गुणवत्ता वाण अधिसूचना व प्रसारण समितीच्या 93व्या बैठकीमध्ये मान्यता मिळालेली आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची समाजाला जागृती व्हावी या निमित्तानं सामाजिक सप्ताह साजरा करण्यात आला आहे. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुणवत्ता हमी कक्षाचे डॉक्टर संतोष नाकाडे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नितीन वाबळे, डॉक्टर भगवान पाटील, सुरेश जयपूरकर आदींची उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. माजी आमदार बाबाजानी दुरानी यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार राजेश विटेकर यांच्या सहकार्यानं पेडगाव येथील रेल्वे स्टेशन वसाहतीत मंजूर झालेल्या विद्युतीकरण कामाचं उद्घाटन आज हनुमान जयंतीचे औचित्य साधून संतोष देशमुख यांच्या उपस्थितीत मेहराजभाई आणि निखिल मांडे यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. या कामाच्या माध्यमातून रेल्वे स्टेशन वस्तीतील मुख्य रस्ता तसंच अंतर्गत रस्ता परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त DFC gym इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 55 जणांनी रक्तदान केलंय. DFC जिमचे सर्व टीम व न्यू लाईफ ब्लड बँक परभणीच्या विद्यमानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांगाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे यांच्या नेतृत्वात बबन पारदे आणि मुंजाभाऊ थिटे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी विशाल बनसोडे, गजानन साबणे, ज्ञानोबा कदम, सुदाम देशमाने आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.